नमस्कार मंडळी, आजचा मेनू आहे मस्तपैकी असा साधा सिंपल असा मेनू आहे. तर मी आज बनवणार आहे लाल मसूरची आमटी. तर लाल मसूरच्या आमटीमध्ये मी शेंगा घालणार आहे. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये बनवलेली आहे मेथीची भाजी आणि मस्त अशी काकडीची कोशिंबीर बनवली. खूप छान रेसिपी आहेत, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आता मी काय केलेले आहे, लाल मसूर घेतली. लाल मसूर ही लवकर शिजते आणि लवकरही होते, त्याच्यामुळे ही झटपट होणारी रेसिपी पण आहे. आणि शेवगाच्या शेंगा घेतल्या. लाल मसूरमध्ये शेवगाच्या शेंगा घातल्या की डाळ अजून अप्रतिम होते. तर मी ही कुकरला लावते, एकच शिटी द्यायची, जास्त द्यायचं नाही, धुवायची वगैरे आणि एक शिटी द्यायची. आणि जर तुम्हाला डाळ जर अशी दिसली पाहिजे तर तुम्ही ती टोपामध्ये शिजवली तरी चालेल, कारण ही लगेच डाळ शिजते. तर मी कुकरला लावून मला जर अशी अशी घटसर दाटसर अशी मला आमटी आवडते आणि खूप छान लागते. आता मी घेतलेली आहे मेथी, तर मेथी मी साफ करून घेतली. तर मेथीच्या भाजीला थोडीशी माती असते, त्याच्यामुळे 5 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि नंतर 2 पाण्याने धुवून घेणार, चाळणीमध्ये गाळून घेणार आणि नंतर अशी बारीक, आमच्या कोकणामध्ये ना कुठलीही पालेभाजी अशी बारीक कापतात तर मस्त लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते पण, आणि खायला तर अप्रतिमच आहे. आता मेथीची भाजी साफ करून घेतली, बारीक चिरून पण घेतली. आता ह्याच्यात घालायसाठी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, तर ती भिजत ठेवली होती मी 1 तास अगोदरच. आणि आता मी ह्याच्यात घेणार आहे लसूण. पालेभाजीमध्ये कधी पण लक्षात ठेवा, लसूण जास्त घालायचे, खूप पालेभाजी अप्रतिम लागते. आता 7 म्हणजे 10-12 मी लसूणच्या पाकळ्या घेतल्या ठेचून आणि बारीक बारीक छोट्या छोट्या होत्या त्या, तर मोठ्या असल्या तर 5-6 घेतल्या तरी चालतात. गॅसवर कढई ठेवायची आहे, 2 चमचे तेल घालायचं आहे. पालेभाजीमध्ये तेल थोडं कमीच घालायचं, जास्त घालायचं नाही. लसूण घालायचे आणि हिरवी मिरची आपल्या तिखटीप्रमाणे, तर मी 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या, तर ते पण घातले. आता मी कांदा घेतला, तर कांदा मी 2 घेतलेले आहेत, तर असे बारीक चिरून घ्यायचे, मोठे करायचे होते कांदे. आता मी हे परतून घेणार आहे. तर कांदा हा करपवायचा नाही, एकदम फक्त जरासं परतून घ्यायचा. ट्रान्सपरंट झाला की आपण ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची मुगाची डाळ घालायची. तर मुगाची डाळीचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे आणि एकदा धुवून घेतलेली आहे चांगली स्वच्छ. ह्याच्यात तुम्ही पाहिजे तर चणा डाळ पण घालू शकता, चणा डाळपेक्षा तुरीची डाळ खूप छान लागते. तर मी आता मुगाची घातली, कारण मुगाची डाळ भिजायला पण टाईम लागत नाही आणि झटपट पण होते आणि शिजायला पण वेळ लागत नाही. आता मी ह्याच्यात बारीक चिरलेली मेथी घालते. तर आता मेथीची भाजी घालून झाल्यानंतर आपल्याला जराशी परतून घ्यायचे आणि आपण ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. पालेभाजीमध्ये मीठ थोडं कमीच घाला, कारण फटकन ते लागलं जातं मीठ. आणि थोडीशी किंचित साखर घालायची. जर तुम्हाला साखर नाही आवडत तर नाही घातली तरी चालेल, पण थोडीशी मेथीच्या भाजीमध्ये घालायची थोडीशी साखर, म्हणजे जराशी पाव चमचा घातलेले, जास्त नाही घातलेल्या. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण लावून आपण वाफ काढून घ्यायची आहे. तर ह्याला पाण्याची वगैरे काही गरज नाही, तरी वाटलं तर तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडू शकता, जास्त पाणी घालायचं नाही, कारण पालेभाजीला चांगलं असं पाणी सुटलंच जातं. आता मी झाकण लावून वाफ काढायला ठेवली. डाळही शिजलेली आहे बघा, शेंगा जरा मेन झालेल्या आहेत, पण खूप छान लागतात, म्हणजे त्याचा गर जो असतो त्या डाळीमध्ये निघतो चांगला. आता मी ह्याचं वाटण करून घेते मालवणी स्टाईलमधलं आमचं कांदा, खोबरं आणि कोथिंबीर. तर कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे, खोबरं एक वाटी घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला ना हळद पण घालायची. आता हळद घालून झाल्यानंतर परत हे जरा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं. जरा कांदा खोबरं थंड झालं की आपण मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे, आता वाटण करून घेते मी. तोपर्यंत आपण भाजी पण बघूया. तर भाजी पण बघा मस्त अशी शिजायला आलेली आहे. तर पण थोडंसं पाणी अजून सुटतं याला, तर मी एकदा व्यवस्थित परतून याला झाकण लावून परत वाफ काढायला 2-3 मिनटं ठेवणार आहे. आता तुम्हाला वाटण दाखवते. ते वाटण बघा मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचं आणि वाटण काही एवढं सगळं लागणार नाही, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता, बाकीचं फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं म्हणजे खराब होणार नाही ते. आता मी बघा भाजी पण झालेली आहे, पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर कुठलीच भाजी तयार होत नाही आणि कुठलंही जेवण तयार होत नाही. आम्ही खोबरं घालतो, खोबरं घातल्याने अप्रतिम भाजी होते. तर आता मस्तपैकी अशी ही भाजी रेडी आहे. चपातीबरोबर किंवा असं म्हणजे जास्तीत जास्त चपातीबरोबर ही भाजी खूप छान लागते. मुलांना टिफिनमध्ये तर नक्की द्या ही भाजी अशी या पद्धतीत करून. तयार आहे मेथीची भाजी. आता मी करणार आहे लाल मसूरची आमटी. तर मस्तपैकी अशी ही आमटी पण झटपट होणारी आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टोपातही शिजू शकता, कारण ती शिजायला जास्त नाही, 10 मिनटात शिजते बऱ्यापैकी डाळ मस्तच होते. कुकरमध्ये कशा लगेच होतो म्हणून मी कुकरला लावले. आता तेल घालायचं आहे, मोहरी जिरं घालायचं आहे आपल्याला आणि लसूणच्या पाकळ्या घालायच्या. 2 अशा हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्या, मध्ये म्हणजे चिरून घेतलेल्या आहे आणि एक कांदा छोटा बारीक चिरलेला घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता कांदा आपल्याला जर व्यवस्थित थोडा परतून झाला की आपण ह्याच्यात घालायचा आहे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट मी करूनच ठेवते, तर ते मी 1 चमचा घातला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ओलं खोबरं जी मगाशी वाटलेलं आहे त्याच्यातसुद्धा घालू शकता, मग तुम्हाला अशी पेस्ट करून घालायची गरज नाही. आता मी घालून व्यवस्थित परतून घेते. एक टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपण काय करायचं, जरा थोडा टोमॅटो लवकर शिजावा म्हणून याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे लवकर टोमॅटो भाजला जातो. आता याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो लगेच असा मेन होऊन जातो. आणि आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये मी एक छोटा चमचा लाल तिखट घातला आहे, 1 चमचा छोटा मालवणी मसाला घातला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, एवढंच घालायचं आहे, कारण हिरवी मिरची पण घातलेली आहे, तर एवढं तिखट बस झालं. आम्ही उन्हाळ्यामध्ये जास्त लाईटच जेवण खातो, जास्त आम्हाला मसाले वगैरे खायचा कंटाळा येतो ना, तर आम्ही गोडी डाळ वगैरे असं जेवण करतो. तर आता मी ही डाळ म्हणजे लाल मसूर जी शिजवलेली ती घालून घेते. तुम्ही टोपामध्ये शिजवली तर मस्त अशी सडसडीत राहते ती डाळ. आता मला जर अशी अशी दाटसर पाहिजे म्हणून मी थोडी कुकरला लावलेली आहे आणि मस्त खूप छान लागते, अप्रतिम लागते ही डाळ, तर नक्की करून पहा. आता मी ह्याच्यात पाणी घातलेलं आहे, मला जेवढं पाहिजे तेवढं मी त्या हिशोबात मी पाणी घातलेलं आहे आणि मस्त अशी दाटसर डाळ आता व्हायला आली. पण याच्यात आता आमचं मेन म्हणजे वाटण घालायचं राहिलं आहे, तर मी 2-2.5 चमचे मी वाटण घालणार आहे.
तर वाटण घालून घ्यायचं, एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि वाटलं तर थोडं पाणी कमी असेल तर पाणी घालायचं आहे तुम्हाला. तुम्ही आता बघा ही डाळ ना खूप छान लागते बघा. ह्याच्यात पाणी थोडंसं मी घालते, जास्त नाही घालणार आहे. मस्त अशी 2 टायमाला पुरणारी अशी मी डाळ केलेली आहे आणि खूप छान लागते. भात आणि ही डाळ ना अशी भरपूर जर गेली ना मस्तच लागते, एक नंबर. आता त्याच्यात मी थोडीशी तोरा घालते, तोरा म्हणजे कैरी घालते, अजून त्याला मस्त असं खूपच छान टेस्ट लागते. तुम्ही करून पहा एकदा आणि मग मला सांगा ही डाळ कशी झाली ती. आता मी हिची तोरं घातलेली आहे आणि आता आपण ह्याला ना उकळ द्यायची. तर ही डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे, तर जास्त उकळी द्यायची नाही, फक्त जराशी उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. वाटण वगैरे सगळं त्याच्यात मिक्स व्हायला पाहिजे म्हणून. पातळ पाहिजे तुम्ही अजून ह्याच्यात पाणी घालू शकता, पण एवढी दाटसर मला आवडते डाळ. तर झालेलं आहे, आता उकळी दिलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि मस्तपैकी असं डाळ रेडी आहे भाताबरोबर खायला. आता मी कोशिंबीर करून दाखवते. कोशिंबीर नुसती मी काकडीची करणार आहे आणि ती वेगळ्या पद्धतीची आहे. तर आता काकडी घालणार आहे मी आणि मस्त असं पोटाला थंडावा भेटणारी कोशिंबीर आहे. थोडंसं गाजराचं किस घालायचं तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, काकडीची नुसती केली तरी चालते. आता आपण ह्याच्यात ना कोथिंबीर घालायची आहे थोडीशी, थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे आणि थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे आणि लिंबाचा रस घालायचा थोडासा. तर अर्धा लिंबू घेतला आहे, त्याचा रस मी घेतलेला आहे. आता याच्यात ना थोडीशी फोडणी घालायची. तर फोडणी घातल्यानं ही कोशिंबीर खूप छान लागते. तर थोडंसं तेल घेतलं एक चमच्यावर, थोडंसं मोहरी जिरं घालायचं आहे आणि आपल्याला याची फोडणी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घातला तरी चालेल. आणि 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि फोडणी घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आणि मी घातलेलं नाही आहे, तर मी आधी फोडणी घालून घेतले, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मग आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता मीठ आणि थोडीशी आपल्याला किंचित साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे अजून ते कोशिंबीरला चांगली टेस्ट येते. तर चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडीशी किंचित साखर घातलेली मी. तर तयार आहे कोशिंबीर खायला. आता ही कोशिंबीर तुम्ही अशी पण खायला खूप छान लागते आणि मस्त असं पोटाला थंडावा भेटणार आहे. तर आता मी ना तुम्हाला एक ताट पण करून दाखवते. आता जेवणाचं ताट तयार आहे तर तुम्हाला ताटही करून दाखवते. तर भात घ्यायचा थोडासा, आता त्याच्याबरोबर खायला मस्त अशी वाटीभर मी कोशिंबीर घेतलेली आहे. बरं मेथीची भाजी, मेथीची भाजी बरं चपाती खूप अप्रतिम लागते आणि डाळ आहे दाटसर केलेली. थोडंसं दही घेतलेलं आहे, घरातच बनवलं आहे मी दही पण. आता लोणचं घेणार आहे. लोणचं पण हे मी तुम्हाला मध्ये मी यूट्यूबला टाकलेलंच आहे, म्हणजे माझ्या चॅनलवर, की मी लोणचं कसं एकदा बनवलं. म्हणजे हे कोवळं लोणचं आहे, म्हणजे आत्ताची जी तोरं जी पेटलेली त्याचं आहे, त्याच्यामुळे अजूनसुद्धा ते लोणचं खूप छान आहे.
तर ते लोणचं. आणि सकाळी नाश्त्यासाठी मी घावणे केले होते. तर नाश्त्यासाठी मी कधी चपाती, भाकरी किंवा घावणे असं आंबोळी करतेच, मग तेच दुपारी जेवणाला आमच्या होऊन जातं. तर असं तुम्हाला जर घावणे जर बघायचे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की घावणे बनवेल तुमच्यासाठी. आता तयार आहे मस्त असं साधं सिंपल असं हे उन्हाळी ताट तयार आहे. तर मस्त भात आहे, कोशिंबीर आहे, मस्त अशी शेंगदाण्याचं कूट घालून केलेलं, बघा अप्रतिम आहे. मेथीची भाजी, दाटसर डाळ केलेली आहे, म्हणजे आमटी केलेली आहे शेंगा घालून, दही आणि मस्तपैकी अशा घावणे, लोणचं आहे मस्त घरगुती. आणि जर ह्या तुम्हाला सगळ्या रेसिपी जर आवडल्या असतील तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.